नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मंडळी, पुणे येथील स्वारगेट बसस्थानकाच्या आवारामध्ये एका बंद पडलेल्या एस टी बसमध्ये पहाटे एका सव्वीस वर्षीय तरुणीसोबत घडलेल्या अत्याचार प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेत संतापही वाढवलेला आहे. खरं तर मंडळी, सगळ्या स्तरामधून त्या आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी असा आक्रोश कायम आहे. परंतु मंडळी, माझ्या वैयक्तिक निरीक्षणानुसार, या समाज माध्यमांवरती केलेल्या मी अभ्यासानुसार खरं तर काही टक्के लोकांचं मत असं आहे की या प्रकरणामध्ये ती तरुणी, ती मुलगी दोषी आहे. पुणे येथील स्वारगेट बसस्थानकामध्ये त्या बंद पडलेल्या एस टी बसमध्ये पहाटे त्या मुलीसोबत घडलेल्या अत्याचारामध्ये नेमकी चूक कोणाची, नेमका दोष कोणाचा? खरं तर मंडळी, ती मुलगी दोषी आहे का, हे सर्व काही तपासांती बाहेर निघेलच. परंतु हे असं असलं तरी दिवसेंदिवस या महाराष्ट्रामध्ये महिलांवरती, मुलींवरती होणाऱ्या अत्याचाराचं, बलात्काराचं प्रमाण हे वाढलेलं आहे. मंडळी, ग्रामीण भागामधून शहरामध्ये पुण्यासारख्या ठिकाणी शिक्षणासाठी, नोकरीसाठी जाणाऱ्या मुलींवरती होणाऱ्या अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि याच्याचसाठी आपल्या माता भगिनींनी, आपल्या मुलींनी स्वसंरक्षण कसं करावं याच्याचसाठी खास हा व्हिडिओ. मंडळी, खरं तर स्वतःच्या संरक्षणासाठी, अशा नराधमांपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी या मुली, या महिला पिस्तूल, बंदूक वगैरे वापरू शकत नाहीत, कारण त्या पद्धतीचं लायसन्सही भेटत नाही. आणि यालाच पर्याय म्हणून एक वस्तू आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. खरं तर मंडळी, तीनशे रुपयापासून साधारणतः बारा तेरा हजार रुपयापर्यंत भेटणारी ती वस्तू अगदीच नक्कीच मुलींचं स्वसंरक्षण करू शकते. आणि ती वस्तू खरेदी करण्यासाठी या व्हिडिओमध्ये बाजूला खालती दिसणाऱ्या त्या ऑप्शन्सवरती तुम्ही क्लिक करू शकता किंवा व्हिडिओच्या खालती तुम्ही त्या लाईन्सवरती त्या डिस्क्रिप्शनमध्ये क्लिक करून तो प्रोडक्ट खरेदी करू शकता. तर मंडळी, सो असू द्या, याच्यामध्ये नेमका दोष कुणाचा? त्या स्वारगेट अत्याचार प्रकरणामध्ये नेमकी ती मुलगी दोषी आहे की तो मुलगा दोषी आहे, हे तपासांती बाहेर निघेलच. परंतु मंडळी, माझ्या वैयक्तिक निरीक्षणानुसार या समाज माध्यमावरती येणाऱ्या प्रतिक्रियांचा मी बराचसा अभ्यास केला, बारकाईनं सगळं काही बघितलं आणि याच्यामध्ये काही प्रतिक्रिया अशा आहेत की या प्रकरणामध्ये ती सव्वीस वर्षीय मुलगी दोषी आहे. खरं तर मंडळी, याच्यामध्ये दोष कुणाचा हे तपासाशिवाय कुणालाही स्पष्टपणे बोलता येणार नाही. परंतु अशा प्रकारच्या शंका त्या मुलीवरती का घेतल्या जात आहेत? खरं तर मंडळी, ती मुलगी दोषी आहे की नाही हे माहीत नाही, परंतु अशा प्रकारच्या काही घटनांमध्ये ती मुलगी किंवा त्या महिलासुद्धा दोषी आढळून आलेल्या आहेत. खरं तर मंडळी, ग्रामीण भागातून मुली शिक्षणासाठी, जॉबसाठी पुण्यासारख्या ठिकाणी जातात. त्या ठिकाणी असणाऱ्या शहरी भागांमधलेही मुली त्या ठिकाणी असतात. परंतु मंडळी, सध्या सत्यस्थिती अशी आहे की शाळा कॉलेजेसमध्ये ज्या मुली असतात तर त्यांच्यामध्ये बॉयफ्रेंड, गर्लफ्रेंड यासारख्या परंपरा फार वाढलेल्या आहेत.
मंडळी, अशा प्रकारच्या संवेदनशील विषयावरती आता मी बोलावं की नको याचाच मला फार संकोच वाटतो, परंतु जे काही सत्य आहे, जे काही वास्तव आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवलंच पाहिजे. आणि जे काही सत्य आहे, जी काही रियालिटी आहे, हे सगळं काही तुम्हाला ज्ञात आहेच. कारण आजकाल शाळा कॉलेजेसमध्ये, शहरी भागांमध्ये असेल प्रामुख्याने त्या ठिकाणी बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड हे जी काही परंपरा आहे ही फार वाढलेली आहे. खरं तर याच्याबद्दलही मला जास्त काही अभ्यास नव्हता, काही माहिती नव्हती, कारण इयत्ता दहावी बारावीपर्यंत आपलं शिक्षण झालेलं आहे आणि शाळेमध्ये क्लास चालू असताना मास्तर पुढं शिकवत असताना पाठीमागच्या बाकड्यावरती बसून डब्बा खाणं ह्यातच खरं तर आम्ही जे जे काही शौर्य मानायचो. परंतु मंडळी, सध्याचं वास्तव, सध्याची रियालिटी अशी आहे की कॉलेजमध्ये एखाद्या पोराला किती गर्लफ्रेंड आहेत याच्यावरून तो किती पराक्रमी आहे हे खरं तर ठरवलं जातं. त्यांच्या ग्रुप्समध्ये, त्यांच्या मित्रमंडळामध्ये हीच खरं तर चर्चा असते. आणि एक काळ असा होता जेव्हा आम्ही शाळेमध्ये जात होतो ते आमच्या डोक्यावरती किती भोवरे आहेत याच्यावरून कोण किती नशीबवान आहे हे ठरवलं जातं. आणि खरं तर हे मोबाईलचं युग आलं, जेव्हा माझ्या हातामध्ये मोबाईल पडला तेव्हा या सगळ्या काही गोष्टींचा अभ्यास मला झाला की खरंच जग नेमकं चाललंय तरी कुठं. कारण मंडळी, मुलांची गोष्ट ही बाजूलाच सोडा, ज्या काही मुली आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या चर्चा होतात. आणि जर का एखाद्या मुलीला ग बॉयफ्रेंड नसेल तर त्या मुलीला टॉर्चर केलं जातं, त्या मुलीला जे काही आहे रँगिंग केलं जातं, त्या मुलीला चिडवलं जातं की तुला बॉयफ्रेंड नाही. खरं तर हीच ती परंपरा. आणि याच्याचमुळं खरं तर ज्या काही चांगल्या मुली आहेत, ग्रामीण भागातल्या मुली आहेत, ज्या शिक्षणासाठी पुण्यासारख्या ठिकाणी जातात, त्या तिथल्या मुलींच्या संगतीमध्ये येतात आणि त्या बिघडतात. खरं तर या ग्रामीण भागातल्या मुलींना त्रास होतो. हे खरं तर सत्य आहे, हे वास्तव आहे, ही रियालिटी आहे. खरं तर या संदर्भात आपल्याला सर्वे जे काही सोशल मीडियातले प्रसारमाध्यमांमधले लोक आहेत त्यांनी शाळा कॉलेजेसमध्ये जाऊन केला पाहिजे आणि नेमकं या विषयाच्या खोलाशी गेलं पाहिजे. कारण मंडळी, जग फार ॲडव्हान्स झालं, त्याच्याबद्दल आता आपण बोलणार नाही, कारण माझ्या एका व्हिडिओनं हे सगळं काही बदलणार नाही, कारण हे सगळं जे आहे ते घोर कलियुग आहे. परंतु ज्या काही ग्रामीण भागामधून अगदी चांगल्या सुशिक्षित संस्कारी मुली आहेत, या मुलींना त्या ठिकाणी गेल्यानंतर फार त्रास होतो, कारण तिथल्या वातावरणाशी मॅच व्हावं लागतं. कारण या सुद्धा मुली इथल्या तिथल्या संगतीमध्ये गेल्यानंतर बिघडतात आणि बोलतात की देश तसा वेश राहावंच लागतं. बघा मंडळी, सध्याची ही वास्तव परिस्थिती, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड हे किती म्हणजे हे जे काही आहे ते प्रमाण फार वाढलेलं आहे. खरं तर या प्रकरणामध्ये जास्त बोलत असताना माझ्या तोंडामधून शब्द जास्त फुटत नाहीत, कारण बोलताना आपण काय चुकतोय की काय, आपली जीभ काय घसरते काय काय असं काय तरी वाटतं, कारण हा फार संवेदनशील विषय आहे, हा नाजूक विषय आहे.
खरं तर याच्यावरती लक्ष केंद्रित झालं पाहिजे. खरं तर हे सगळं काही सांगत असताना मुलीच फार वाईट आहेत, मुलीच फार दोषी आहेत हे मला सांगायचं नाही. कारण ज्या काही मुली आहेत त्या सर्रासपणे सगळ्या मुली आई भवानीचं रूप आहेत, आदी मायेचं रूप आहेत, खरंच संस्कारी चांगल्या मुली आहेत. परंतु काही टक्के मुली ह्या मात्र नीच वृत्तीच्या आहेत आणि याच संगतीमध्ये आल्यानंतर बऱ्याचशा आणखीन मुली बिघडतात. हे मात्र वास्तव आहे, ही मात्र रियालिटी आहे आणि हे सगळं काही तुम्हाला ज्ञात आहेच. कारण मंडळी, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड हे काही जे काही आहे ही परंपरा फार वाढत चाललेली आहे. तर या विषयावरती फार सखोल खोलामध्ये जाऊन बोलावं की नाही हेच मला समजत नाही, परंतु माफी मागतो, हात जोडतो. परंतु ही जी काही बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड ही परंपरा कॉलेज तरुण तरुणींमध्ये पसरलेली आहे, शिवाय ते Valentine day, rose day, proper day याच्यापासून त्यांचा सुरू झालेला हा सगळा काही प्रवास हा खरं तर हॉटेलच्या रूमपर्यंत म्हणजे लॉजच्या रूमपर्यंत सुद्धा जाऊन थांबतो. हे खरं तर रियालिटी आहे, हे वास्तव आहे आणि हे सगळं तुम्हाला ज्ञात आहे, याच्यावरती विचार केला पाहिजे. खरं तर मुली दोषी असतात हे मला सांगायचं नाही. खरं तर नव्वद टक्के मुली ह्या देवीचं रूप असतात, आदिमाईचं रूप असतात, संस्कारी मुली असतात. परंतु बाकीच्या काही काही प्रमाणामध्ये काही टक्के मुली असतात त्यांच्यामुळं चांगल्यासुद्धा मुली बिघडतात. खरं तर कॉलेजमध्ये हे प्रकार घडतात की ज्या मुलीला बॉयफ्रेंड नाही त्या मुलीला चिडवलं जातं, त्या मुलीच्या बाकीच्या टोळक्यामधून तिला म्हणजे रँगिंग वगैरे केलं जातं की हिला ग बॉयफ्रेंड नाही, तिला ही नाही, ते नाही. आणि अशाच प्रकरणाला ग्रामीण भागामधल्या ज्या मुली आहेत, अगदी सुसंस्कारी मुली त्या ठिकाणी शिक्षणासाठी गेले आहेत, त्या मुली बिघडतात, हे मात्र वास्तव आहे. सो असू द्या मंडळी, या प्रकरणामध्ये आता जास्त काही बोलणं उचित ठरेल, त्याच्यामुळं आता आपला सगळ्यांचा निरोप घेतो. धन्यवाद. जय भवानी, जय शिवराय.